अहिल्यानगरमध्ये आलेलो आहे. लखनौ विद्यापीठाचे माजी कुलगुरू आदरणीय सर्जेरावजी निमसे सर यांच्या घरी आम्ही आलेलो आहोत. सर्जेरावजी निमसे सर हे संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असलेले व्यक्तिमत्व आहेत आणि शिक्षण असेल किंवा सामाजिक जीवनावर खूप मोठा अभ्यास सरांचा आहे. एक अभ्यासक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. मागासवर्ग आयोगावर त्यांनी काम केलेलं आहे. अशा सरांसोबत आपल्याला आज या ठिकाणी जे काही मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे आंदोलन सुरू आहे, मुंबईला ते निघालेले आहेत, मोठा पाठिंबा त्यांना मिळत आहे, या संदर्भात सरांसोबत आपल्याला आज चर्चा करायची. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं मागील 2 वर्षापासूनचं आंदोलन अंतरवाली सराटीत सुरू आहे. या आंदोलनाच्या अगोदरपासूनच जरांगे पाटलासोबत तुमचेही काही बैठका झालेल्या आहेत आणि कुणबी सर्टिफिकेट संदर्भात तुम्ही वेळोवेळी जरांगे पाटलाला मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या दृष्टीनं जरांगे पाटलांनी आंदोलन केल्यानंतर कुणबीचे सर्टिफिकेट देखील मराठवाड्यातील लोकांना मिळू लागलेले आहेत. परंतु काही मागण्या जरांगे पाटलाच्या अजूनही मंजूर झालेल्या नाहीत असं जरांगे पाटलाचं म्हणणं आहे, मराठा समाजाचं म्हणणं आहे आणि ह्या मागण्या मंजूर कराव्यात या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आणि महाराष्ट्रातील मराठा समाज मुंबईला निघालेला आहे. आज 27 तारीख आहे. आता नगरला थोड्या वेळाने जरांगे पाटील आणि जे काही मोर्चेकरी ते इथून जातील. जरांगे पाटलाच्या या मागणी संदर्भात, या आंदोलनासंदर्भात नेमकं म्हणजे काय आपलं मार्गदर्शन सल्ला असेल?
खरं म्हणजे या आंदोलनाच्या सुरुवातीपासून माझा संबंध आलेला आहे. आपण म्हटल्याप्रमाणे आमच्या एक दोनदा मिटिंगमध्ये आम्ही एकत्र होतो जरांगेंच्या मागण्याबद्दलचं. मी मागासवर्ग आयोगाचा सदस्य असताना गायकवाड साहेब आमचे अध्यक्ष होते. आम्ही बराच अभ्यास केला आणि विशेषतः मराठवाड्यातील मराठा लोकांवर जास्त अन्याय होतो, कारण जुन्या रेकॉर्डप्रमाणे तिथं कुणबी कोणीच नव्हतं. फेरेज आम्ही जे संशोधन केलं, आमच्या आयोगामध्ये 6वा चॅप्टर आहे पूर्णपणे मराठवाड्यातील मराठा हे कुणबीच आहेत आणि त्याचा दाखला होता 1901ची जनगणना आणि ते <clears throat> जे गॅजेटीर आलं 1909ला हैदराबाद स्टेटच्या गॅजेटीरमध्ये स्पष्ट उल्लेख आहे, बीड वगैरे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे जे आज कोणी मराठा दिसत आहेत ते जर आपण अभ्यास केला तर ते त्यावेळेचे कुणबीच होते. तर अशा परिस्थितीमध्ये आपण विचार केला तर आपल्याला जो आक्रोश प्रामुख्याने मराठवाड्यातून दिसतो आणि त्या ज्या अर्थी कोणत्याही आंदोलनाला पाठिंबा मिळतो म्हणजे आक्रोश असणारच आहे. आक्रोश का मिळतो याचा अभ्यास केला पाहिजे. एक मराठवाड्यातील मराठा तरुण त्याला जाणीवपूर्वक वाटतं की आपण शिकूनही आपल्याला डावललं जातं आहे आणि काही प्रमाणात हे सत्य आहे. तर मला वाटतं त्याला एकच उपाय आहे, कारण महाराष्ट्रातली परिस्थिती वेगवेगळी आहे. कोकणातला मराठा वेगळी डिमांड करतो, विदर्भातला वेगळा डिमांड करतो. मराठवाड्यातल्या लोकांना त्या आंदोलनाचा परिणाम म्हणून काही प्रमाणात कुणबी सर्टिफिकेट मिळाले, पण माझ्या माहितीमध्ये त्याचं प्रमाण 2-3% फार जास्त नाही आहे. तर एकच त्याला उपाय मला वाटतो की जे हैदराबाद स्टेटचं गॅजेटियर आहे 1909चं, त्याच्या आधारे जर आपणा शासनाला एक नवीन पद्धती विकसित करून लोकांचे अर्ज बोलून त्या पद्धतीमध्ये ही पाहिजे, सोयीस्कर पाहिजे की जर कोणी सिद्ध करेल की त्या काळातले त्यांचे पूर्वज हे 1901च्या गॅजेटियरच्या वेळेचे तिथेच होते आणि शेती व्यवसाय, त्यांना एक ठराविक पद्धती अवलंबून जर कुणबी सर्टिफिकेट देण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं हा प्रश्न बऱ्यापैकी सुटेल. याचं कारण असं आहे की आता आपण SEBC केलं आहे, तर मराठी आरक्षण आहे का नाही दिलं 10%, आणि ते फक्त एकाच जातीला आहे, सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास म्हणून फक्त मराठा आहे, एक्सक्लुझिव्ह 10% जागा त्यांना मिळत आहे. मी जो अभ्यास केला की अनेक ठिकाणी जर 100 जागे 10 जागा रिझर्व असल्या मराठ्यांसाठी 3-4च अर्ज येतात, म्हणजे तिथं अजून खूप मोठी स्कोप आहे ॲडमिशनमध्येही SEBCला, कारण लोकांनी अजून सर्टिफिकेट घेतलेच नाही.
हो.
तर SEBCमध्ये आपल्याला 10% मराठा समाजाला न्याय मिळतो. अधिक ओपनमध्ये बऱ्यापैकी आता मराठा समाज लोक येतात आणि कुणबी मोठ्या प्रमाणात झाले तर त्या मार्गाने सुद्धा OBCमधनं सुद्धा मराठा समाज मोठ्या प्रमाणात येईल, जेणेकरून ओपनमधनं काही SEBC म्हणून 10% आणि कुणबी म्हणून OBC मार्फत काही टक्के असे आले तर लोकसंख्येचे 30-32% आहे तितके किंवा त्यापेक्षा थोडे जास्त प्रतिनिधित्व मिळेल आणि जो आक्रोश लोकांचा तो कमी होईल. तर मला वाटतं की माझ्या आंदोलनाला शुभेच्छा आहेत, त्यांनी जावं मुंबईला, त्या शासन दरबार आपली मागणी मांडावी लोकशाही पद्धतीने, लोकांचाही पाहून शासन त्याच्यावर विचार नक्की करेल. परंतु मला वाटतं हाच एक मार्ग आहे त्याला असा आहे की मराठवाड्यामध्ये रेकॉर्डच्या आधारे जे सापडतील त्या अधिक नवीन पद्धती विकसित करून जर शासनाला अधिकच्या कुणबी सर्टिफिकेटच्या सर्टिफिकेट देता आले तर तसा शासनाने जरूर प्रयत्न करावा, हा प्रश्न नंतर सुटू शकेल.
मराठा समाजाचं एकंदरीत तुम्ही सांगितलं की मराठवाड्यात आक्रोश आहे आणि आक्रोशाचा परिणाम एवढा मोठा समाज पाठीमागं उभा आहे. हा आक्रोश थांबविण्याचा प्रयत्न सरकारकडून कशा पद्धतीने व्हायला पाहिजे जेणेकरून हे आंदोलन हे स्थिर होईल आणि याच्यातून एक चांगला मार्ग निघेल?
तर त्याला दोन पद्धती, एक शॉर्ट टर्म आणि एक लाँग टर्म. शॉर्ट टर्ममध्ये जो सध्या प्रश्न ज्वलंत आहे की एक अशी कल्पना झाली की मराठवाड्यातल्या तरुणांची, आणि ती काही प्रमाणात सत्य आहे की आपल्याला प्रत्येक ठिकाणी डावललं जातं. त्यांच्या मराठा समाजातल्या नेतृत्वाला ठीक आहे, ते मजेत आहेत, परंतु 90% मराठा समाजात तरुणांना असं वाटतं की आपल्याला जाणीवपूर्वक डावललं जातं, राज्य शासन आपलं असूनसुद्धा. हा जो आक्रोश आहे याला एक मला वाटतं की मी आधी म्हटल्याप्रमाणे ज्यांना कुणबी व्हायचं असेल त्यांना.
व्यवस्था करावी. जर आत्ता जर रेकॉर्ड सापडत नसेल तर हैदराबाद स्टेटचं गॅजेटियर आहे 1909चं, त्याच्या सहाय्याने देण्याचा प्रयत्न करावा.
हां हां.
अधिक हा झाला शॉर्ट टर्मचा, की जेणेकरून लोकसंख्येच्या प्रमाणात मुलांना ॲडमिशनमध्ये आणि नोकऱ्यात प्रतिनिधित्व मिळेल. लाँग टर्ममध्ये मला वाटतं दोन गोष्टी करायला लागतील. नंबर एक, मराठा समाज हा प्रामुख्याने शेती आहे ग्रामीण भागामध्ये, आणि आज मी मराठवाड्यात 4 वर्षे कुलगुरू, 4-5 वर्षे कुलगुरू होतो. नांदेडचे 4 जिल्हे अधिक इतर 4 जिल्हे, 8ही जिल्ह्यातला मला बऱ्यापैकी अभ्यास आहे. शेतकऱ्यांना तिथली शेती परवडत नाही, तर शेतकी धोरणं बदलून की किफायतशीर शेती कशी होईल हा एक लाँग टर्मचा मार्ग काढला पाहिजे. 9-10 वर्षाचं नियोजन लागेल त्याला, की खेड्यातल्या लोकांची शेती ही किफायतशीर कशी होईल, नंबर एक. आणि नंबर 2, आजचं ज्ञानाचं युग आहे. तुम्ही नुसत्या शेतीवर तुमचे प्रश्न सुटणार नाहीत. तर ज्ञानाच्या युगामध्ये जर चांगलं शिक्षण मिळालंच तरच मुलांना भवितव्य आहे. आपल्या नसलं परदेशात जायचे. परंतु मी मराठवाड्यातली परिस्थिती पाहिली, कमी जास्त सगळीकडे, पण विशेषतः मराठवाड्यामध्ये सध्याचं शिक्षणाचा स्तर तसा हा इतका उंचावलेला नाही आहे. त्यामुळे मुलं ग्रॅज्युएट जरी झाले तर रिझर्वेशन सोडून द्या, ओपन स्पर्धेत ते सहसा टिकत नाही. तेव्हा शॉर्ट टर्ममध्ये नंबर 1 कुणबी सर्टिफिकेट जास्ती देण्याचा प्रयत्न करावा आणि लाँग टर्ममध्ये शेती आणि शिक्षण दर्जा सुधारला पाहिजे आणि शिक्षण मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून दिलं पाहिजे. या दोन तीन गोष्टी घडल्या तर 9-10 वर्ष सगळा प्रश्न शांत होईल.
जरांगे पाटील हे आता मुंबईला जातील, तिथं उपोषणाला बसणार आहे. सरकारला एकंदरीत आता मुंबईची परिस्थिती हँडल करणं अवघड होऊन बसणार आहे, कारण पूर्ण महाराष्ट्रातून कार्यकर्ते यायला लागलेले आहेत. सरकारने कशा पद्धतीने हे आंदोलन हँडल करायला पाहिजे आणि मराठा समाजाचं समाधान करायला पाहिजे, जरांगे पाटलाचं समाधान करायला पाहिजे असं वाटतंय?
आता काय की सरकारने परिस्थिती कशी हँडल करायची हा त्यांचा प्रश्न आहे. आणि शासन तसं बहुमत मोठ्या प्रमाणात असल्याने तसं शासन तसं वीक वाटत नाही मला. आता त्यांनी शहाणपणाने हँडल करावं अशी सर्वांची अपेक्षा की महाराष्ट्रात काही गोंधळ होऊ नये आणि हे शांततापूर्ण पद्धतीने यांच्या मागण्या सोडण्याचा प्रयत्न शासनाने केला पाहिजे. मी आजच याच्यावर वाचलं पेपरमध्ये, कालच जी उपसमिती नेमली आहे विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली मराठा आरक्षणासंदर्भातली, त्यांची काल मिटिंग झाली, त्यांनी काहीतरी निर्णय घेतले आणि ते निर्णयाचे प्रत्येक मला वाटतं जरांगे पाटलांशी चर्चा करण्याची आज शक्यता आहे.
हो.
त्यातलं डिटेल आपल्याला माहीत नाही, पण उपसमितीने कालच ॲक्शन सुरू केली आहे, कालच मिटिंग त्यांची झालेली आहे. मला वाटतं शासनसुद्धा या दिशेने गांभीर्याने विचार करते असं तरी दिसतं.
बघा, सरांनी सांगितलं की शासन गांभीर्याने विचार करते, कारण एकंदरीत जर परिस्थिती लक्षात घेतली तर उपसमिती जी नेमलेली आहे ती काम करते, परंतु जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या कशा पद्धतीनं उपसमिती सोडवते, सरकार या मागण्याकडे कोण्या दृष्टीने पाहते आणि मुंबईमध्ये मराठा समाज मराठा आंदोलन करते पोचल्यानंतर तिथं होणारी परिस्थिती ही किती कशा पद्धतीची असेल याचा एकंदरीत अभ्यास सरकार देखील करत असेल.
ठीक आहे.
नक्कीच सरकारने ही परिस्थिती व्यवस्थित हँडल करावी आणि मराठा समाज आणि मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा प्रश्न व्यवस्थित सोडवावा अशा पद्धतीचा आशावाद इथं सरांनी व्यक्त केलेला आहे. News 24 Live सोबत सरांनी चर्चा केली त्याबद्दल सरांचे धन्यवाद व्यक्त करतो. अशोक निपटे, अहिल्यानगर.
धन्यवाद. आता हे मी.